नमस्कार मित्रांनो, जगदीशच्या वाणी युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ असाल, मस्त असाल अशी मी आशा करतो. मित्रांनो, आपण जर महान व्यक्तीचं चारित्र्य जर आपण वाचलं तर आपलं असं दिसून येतं की सर्व जे महान व्यक्ती आहेत त्यांनी आपल्या जीवनामध्ये फार मोठे मोठे कर्तृत्व केलेलं आहे आणि त्या कर्तृत्वाच्या जोरावरती आज त्यांचं नाव जगामध्ये आहे. आज या पृथ्वीचा जो काही आविष्कार झालेला आहे, त्या पृथ्वीमध्ये अनेक प्रकारचे शोध लागलेले आहेत. त्यामध्ये महान व्यक्तीचं मोठं कर्तृत्व आहे, त्यांचे प्रयत्न आहेत. कोणत्याही महान व्यक्तीने जर त्यांना कुठला शोध लावायचा असला असेल किंवा त्यांनी केला असेल तर त्यांनी ती गोष्ट आपल्या स्वप्नामध्ये त्यांनी साकार केली होती. स्वप्नामध्ये साकार केल्यानंतर त्या गोष्टी त्या लोकांनी आशा बाळगली होती. नुसती आशा बाळगली नाही तर त्याला वास्तवामध्ये त्यांनी आणलं होतं. वास्तवामध्ये आणल्यानंतर त्यांनी आपल्या वर्तमाना जीवनामध्ये आणलं होतं. ही गोष्ट कशी आहे, पहिले आपण स्वप्नामध्ये आपण बघतो, मग त्याला आपण आशा बाळगतो. आशा बाळगल्यानंतर त्याला आपण वास्तवामध्ये आणतो. वास्तवामध्ये आणल्यानंतर आपण त्यांना वर्तमानामध्ये आणतो. मग अशी कोणती गोष्ट आहे? जर या पृथ्वीमध्ये पक्षी उडतात, पक्षी उडत असताना दोन राईट बंधू यांनी बघितलं की पक्षी उडतायत, तर पक्षाप्रमाणे माणूसही उडला पाहिजे अशी त्यांनी एक आशा बाळगली. आशा बाळगल्यानंतर त्यांनी भरघोस असा अभ्यास केला, भरघोस असे प्रयोग केले आणि अभ्यासाच्या आणि प्रयोगाच्या जीवावर त्यांनी वर्तमानामध्ये विमानाचा शोध लावला. तर मित्रांनो, हे फक्त कशा आणि कशामुळे झालेलं आहे? हे केवळ आपली आशा बाळगलेली आहे आणि विश्वास बाळगलेला आहे, भरघोस असा प्रयत्न केलेला आहे. म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला हे सांगतो की माणसांनी आशा बाळगली पाहिजे आणि आशा बाळगल्यानंतर ते वर्तमानामध्ये आलं पाहिजे, हे मला तुम्हाला सांगायचं मित्रांनो. तर ह्या व्हिडिओतून तुम्हाला हेच सांगायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की आपण आपली आशा नेहमी बाळगली पाहिजे आणि वर्तमानामध्ये आपण त्याचा आविष्कार केला पाहिजे. नमस्कार.